पण ते रमी खेळणाऱ्या मंत्र्याला बदललं जाईल असं म्हणतायत का? तुमच्याशी चर्चा झाली का? महायुतीत काही चर्चा झाली?
नाही, मला त्याची खरंच कल्पना नाही. खरं तर मी माझं असणारं पार्टी म्हणूनचं एम जे आहे ते फार एकदम स्पष्ट ठेवलं आहे की येणाऱ्या काळामध्ये संघटनात्मकदृष्ट्या भारतीय जनता पार्टी गावखेड्यापर्यंत त्याची विचारधारा पोचली पाहिजे आणि त्यासाठी जे जे आवश्यक आहेत ते विषय कसे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पोचवता येऊ शकतील, केंद्रातलं असणारं सरकार असेल किंवा राज्यातलं असणारं सरकार असेल, यांच्या असणाऱ्या प्रत्येक विषय की जे पूर्णपणे खालीपर्यंत गेले पाहिजेत, पोचले पाहिजेत, यासाठी एक चांगल्या पद्धतीची सिस्टीम कशी उभी राहील, कार्यकर्त्यांची चैन कशी उभी राहील, त्यासाठी अधिक प्रयत्न करणं हे येणाऱ्या काळात फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरं.